स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
सर्वजण ठाकरवाडी ग्रामस्थ, देसावळा ग्रामस्थ, त्याचप्रमाणे बारवेमाळ्याचे ग्रामस्थ आणि महाळुंगे पडवळचे ग्रामस्थ, आपण गेली 3 दिवस मंगळवारी ठाकरवाडीच्या पाझर तलावामध्ये जलसमाधी आंदोलन तब्बल 9 तास केलं आणि हे आंदोलन होत असताना सायंकाळी 5 वाजता या रस्त्याच्या संदर्भात ज्या शेतकऱ्यांचा प्रश्न प्रलंबित होता असा शेतकरी या ठिकाणी आपण पाहत आहोत. हा शेतकरी त्या ठिकाणी प्रशासनाबरोबर माननीय तहसीलदार, बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्यासोबत आले आणि एक समझोता म्हणून त्या ठिकाणी आपण ज्या मागण्या टाकल्या त्या मागण्यांप्रमाणे या शेतकऱ्याने मान्य केलं. आता वास्तविक पाहता याची कोर्टात केस चालू आहे ह्या जमिनीची आणि मनाचा मोठेपणा दाखवून भागुजी सईद, त्यांचा मुलगा बाळासाहेब सईद आणि त्यांचा मुलगा प्रतीक सईद या सगळ्या कुटुंबांनी या ठिकाणी हा रस्ता करण्यासाठी समझोता करून परवानगी दिली. याबद्दल पहिले आपण सर्व ग्रामस्थ त्यांचे टाळ्यांच्या गजरात आपण सर्वजण त्यांचे आभार मानूया आणि यापुढेही असंच आम्हाला सहकार्य राहू द्या. भविष्यात या ठिकाणी तुम्हा सर्वांना माहिती आहे का या ठिकाणी 2 रस्ते आहेत. हा एक रस्ता आहे, खालून एक फरसबंदीचा रेकॉर्डचा रस्ता आहे. तर भविष्यात कोर्ट जो निर्णय देईन आपल्याला, म्हणजे ह्या शेतकऱ्याला जो न्याय देईन कोर्ट, तो आपल्या सर्वांना मान्य असेल, ह्या शेतकऱ्याला सुद्धा मान्य असेल. आणि भविष्यात ही याची लढाई नसून ही आपलीसुद्धा लढाई आहे का याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. उद्या कोर्टाचा निर्णय येईल तो येईल, तो आपल्या सर्वांना मान्य आहे. परंतु या ठिकाणची जी दुरवस्था होती, लहान मुलांना, मोठ्या माणसांना, वयस्कर लोकांना येता येत नव्हतं आणि महिलांनी पुढाकार घेऊन हा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला आमच्यासोबत. तर मी या ठिकाणी सर्व महिलांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी ही जी छोटी छोटी लहान मुलं बसलात या मुलांचे, शाळकरी मुलांचे आभार मानतो का गेले 3 दिवस हे शाळेत सुद्धा गेले नाही, यांनी शाळेवर बहिष्कार टाकलेला आणि 9 तास आपल्या मोठ्या माणसांबरोबर ही मुलंसुद्धा पाण्यात उतरलेली आणि या मुलांच्याही लढ्याला कुठंतरी यश आलेलं आहे. तर या मुलांचेही आभार मानतो. या ठिकाणचे बारवेमाळ्याचे सर्व ग्रामस्थ, ठाकरवाडीचे ग्रामस्थ, देसावळेचे ग्रामस्थ आणि समस्त ग्रामस्थ महाळुंगे पडवळ आणि काही प्रशासनाच्या गोष्टी असतील, काही अधिकारी असतील, मंचर पोलीस स्टेशनचे सर्व सहकारी स्टाफ असेल, यांनी वेळोवेळी आपल्याला सहकार्य केलं आणि आपण 3 दिवस त्या ठिकाणी आंदोलन केलं, 9 तास पाण्यात उभं राहून आंदोलन केलं आणि पाझर तलावाच्या काठी बसून आपण 3 दिवस आंदोलन केलं. त्याबद्दल सगळ्यांचं आभार तर आहेच आहे, परंतु जास्तीत जास्त आभार या खरं पाहायला गेलं तर या शेतकऱ्यांचं आहे. या ठिकाणी या सईद मंडळींचं या ठिकाणी क्षेत्र आहे, काही ठिकाणी बारवे मंडळींचं क्षेत्र आहे. या सर्व मंडळींचं आम्ही आभार व्यक्त करतो की समजूतदारपणाने, कारण हा रस्ता आपल्या सर्वांना येण्या जाण्यासाठी लागतोय, आपली मुलं बाळ शाळेत जातात. तर या ठिकाणी तुमचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने प्रातिनिधिक आता ह्या विषयाबद्दल गेली अनेक वर्ष लोकांचे असे गैरसमज होते का हा शेतकरी विरोध करतोय, हा शेतकरी विरोध करतोय, परंतु ह्या विषयात घुसल्यानंतर काही गोष्टी अशा जाणवल्या का त्यांचा लढा हा प्रशासनाशी होता, त्यांचा वाद हा जमिनीचा आहे आणि याच्यात काही विघ्न संतोषी लोकं असतील, या विघ्न संतोषी लोकांनी ग्रामस्थ त्याचबरोबर आपल्या या वाडींमधले ठाकरवाडी असन, देसावळा असन, बारवे मळ्यातले ग्रामस्थ असतील, यांना न विचारात घेता या विघ्न संतोषी लोकांनी काही काहींनी प्रयत्न केले आणि त्याच्यामुळे ह्या बाबी क्रिटिकल होत गेल्या आणि कोर्टात गेल्या. तर त्या लोकांचे सुद्धा आभार मानतो का ही बाब निदर्शनास आणून दिली आणि भविष्यात ही लढाई तुमची नसून या इथं मग सईद असेल किंवा बारवे परिवार असेल, पुढं आवटेमाळ्यातले आवटे असतील, देसावळ्यातले ठाकर समाजातले जाधव काळे पारधी असतील, याच्यातल्या कोणत्याही समस्या आले तर आपण सगळे एकत्रित हक्काने उभं राहू, सगळ्यांच्या समस्या सोडू. परंतु समंजस्याचे मार्ग हे बसून चर्चेने निघत असतात. तर आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांना पत्र दिलेलं आहे आंदोलकांनी का आमचं उपोषण या ठिकाणी रस्त्याचं आपण काम पाहतोय, मजबूतीकरणाचं रोलर फिरून काम झालेलं आहे. या ठिकाणी 150 ते 200 डंपर मुरुम टाकलेला आहे. मुरुम दिलेल्या शेतकऱ्यांचे सुद्धा आभार. त्याचप्रमाणे जो चराचा विषय होता तर मागं JCB चालू आहे, आपण पाहत आहात की हा चर चालू आहे आणि चराचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे. तर यांना आपण आंदोलन आपण सोडत असल्याचं पत्र देत आहोत. कुणीही त्या पाझर तलावाच्या बाजूला आता यापुढे जाऊ नये आणि हे आंदोलन इथं समाप्त झालं अशी मी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी बागुजी सईद यांचे नातू प्रतीक सईद यांचा प्रातिनिधिक स्वरूपात आपण ठाकरवाडी, बारवे वस्ती आणि देसावळा या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य अंकुश शेठ आणि त्याचबरोबर मुकुंद शेठ बारवे आणि आपण तिघंजण आणि महिला बंधू भगिनी समेत यांचा एक सन्मान करू का तुम्ही मोठ्या मनाने या विषयावर तोडगा काढला आणि हा प्रलंबित रस्त्याचा प्रश्न तात्पुरता का होईना आम्हाला ये जा करण्यासाठी चालू करून दिला. आणि प्रशासनाला आमचं एक आव्हान आहे का ही जी कोर्टाची केस चालू आहे प्रशासनाने याच्यात दखल द्यावी. माननीय कोर्ट साहेबांना बी विनंती आहे का याचा लवकरात लवकर निकाल लागून हा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.